नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे डेली लर्न या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत सर्व मंगल मांगल्य या श्लोकाचा आणि श्लोक ओळींचा पूर्ण अर्थ. सर्व मंगल्य मांगल्य हा शुभेच्छा व आशीर्वादांचा श्लोक आहे. हा देवीला उद्देशून म्हटला जातो आणि अष्टलक्ष्मी स्तोत्रात मंगलाचरणात आढळतो. पूर्ण श्लोक असा आहे: सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या श्लोकाचा मुख्य अर्थ असा आहे की हे जगदंबे, तू सर्व मंगळांचे मूळ आहेस, सर्व कल्याण करणारी आहेस, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी आहेस, तू आश्रयदात्री आहेस, तीन डोळ्यांची आहेस, पवित्र गौरी आहेस, नारायणी आहेस, तुला माझे नमन असो. व श्लोक ओळींचा अर्थ असा आहे: सर्व मंगल्य मांगल्य, तू सर्व मंगळांचे मूळ आहेस, जे काही चांगले पवित्र आहे ते तुझ्यामुळे आहे. शिवे, तू कल्याणमयी आहेस, सर्वांना शुभ देणारी आहेस, सर्वार्थ साधिके, भक्तांच्या सर्व इच्छा उद्दिष्टे पूर्ण करणारी आहेस.
शरण्य, आश्रय देणारी, संकटात संरक्षण करणारी आहेस. त्र्यंबके, तीन डोळ्यांची माता, त्रिनेत्री पार्वती. गौरी, शुभ, तेजस्वी व पवित्र असलेली गौरी माता. नारायणी, तू नारायणाची, विष्णूची शक्ती आहेस, संपूर्ण सृष्टी चालवणारी आहेस. नमोस्तुते, तुला माझा कोटी कोटी नमस्कार असो.
सारांश: हा श्लोक म्हणजे मंगल, कल्याण आणि रक्षण यासाठी देवीला केलेली प्रार्थना आहे. लग्न, पूजा अर्चा, उत्सव, नवरात्र अशा प्रत्येक मंगलप्रसंगी हा श्लोक म्हणून देवीची कृपा मागितली जाते. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच माहितीपूर्व व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.